लोणावळा येथील विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या कल्पना चावला स्पेस अकॅडमीचे नुकताच उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला संरक्षण संशोधन विकास संस्थेचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर भारतभूषण जोशी, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधव भोंडे, उपाध्यक्ष नारायण भार्गव, संस्थेच्या कार्यकारिणीचे सदस्य आणि इस्रोचे निवृत्त शास्त्रज्ञ प्राचार्य जगदीशचंद्र मठ, राजेंद्र चतुर्वेदी, पिंपरी चिंचवड सायन्स पार्क शिक्षणाधिकारी सुशील पोटे, विश्वस्त पंडित विद्यासागर, अभिनेत्री आणि संस्थेच्या विश्वस्त मीनाक्षी शेषाद्री, सचिव राधिका भोंडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
To become a space scientist. So the first thing that you as a student, you as a child of your parents should do is to express a gratitude towards your parents who have facilitated to reach to this stage. Please do that, because their contribution in this really cannot be expressed in any words.
The students, you are here because probably you keep wondering while looking at this sky in the night that what is the kind of stars are there, various planets are there, various galaxies are there. Let me tell you one very amazing thing about our universe. Do you know how much we have really explored this universe so far? Less than 5%. And the 95% or more still remains to be explored. And it is you, the young budding scientists, who are going to do that.
He got Bhargavji associated with him, who became a driver of this academy and drove this car very well. Bhargavji के बारे में जितना बोले उतना कम है. बोंडे
अकॅडमी या दोन्ही संस्था एकमेकांना आपल्या ज्ञान आणि आपल्या माहिती शेअरिंगसाठी दोन्ही संस्था एकत्र काम करणार आहेत. त्याबाबतचा MOU सुद्धा आदरणीय पुष्पंदू सरांच्या माध्यमातून झालेला आहे. या दोन्ही संस्था विज्ञान आणि मूलभूत खगोल विज्ञानाच्या माध्यमातून काम करत आहे. आमची पिंपरी चिंचवड सायन्स पार्क ही संस्था चिंचवड या ठिकाणी विज्ञान प्रसाराचं गेले 12 वर्षापासून काम करत आहे आणि सर दरवर्षी जवळजवळ 3 लाख लोक या संस्थेला भेट देत असतात. आणि सांगायला या ठिकाणी विशेष बाब सांगावीशी वाटते की आमची संस्था ही सेल्फ सस्टेन आहे. कोणत्याही निधीशिवाय आम्ही 30 रुपयाच्या फक्त तिकीट शुल्कावर हे विज्ञान केंद्र चालवतो. आणि कल्पना चावला स्पेस अकॅडमी सुद्धा अशाच पद्धतीने सेल्फ सस्टेन 100% होणार आहे. कारण विद्या
खूप पूर्वी मागितलं होतं आणि तसंच एक पसायदान आमच्या ह्या कल्पना चावला स्पेस अकॅडमीच्या लोकांनी राष्ट्रनिर्मिती आणि राष्ट्र निर्माण करण्यासाठी जे आपल्याला वैज्ञानिक लागणार आहेत ते तयार करण्यासाठीच एक पसायदान मागितलेलं होतं. आणि जसं सर म्हणाले की एखादा तुमचा उद्देश उत्तम असेल तर आपोआप त्याच्यासाठी लोक तुम्हाला मिळत जातात, पैसा उभा राहतो. आणि हे जे आहे याच्यासाठी सर्वप्रथम ज्ञानाच्या कास न सोडता विज्ञानाच्या मार्गावर जाणारी आमची ही संस्था, सर्वप्रथम त्या जगन्नियंताची मी अत्यंत आभारी आहे, त्याला विनम्र अभिवादन करते. आणि त्याच्याच बरोबरीने ह्या अकॅडमीमध्ये पहिल्या वर्षी ज्या मुलांनी, ज्या विद्यार्थ्यांनी इथे ॲडमिशन घेतलेली आहे त्या सगळ्या पालकांशी बोलण्यासाठी 1-2 मिनिटं मला दिलेली आहेत, कारण हे इतके सगळे उत्तुंग लोक आणि इतकी उच्च शिक्षित.
हॅलो एव्हरीवन, मी शुभम यादव आणि मी आता इथं बोर्ड ऑफ स्टडीचा मेंबर आहे आणि खरं बघायला गेलं तर इथलं इन्फ्रास्ट्रक्चर आणि लॅब्स वगैरे ज्या काय आहेत त्या खरोखर आधुनिक आणि नवीन तंत्रज्ञानाने युक्त आहेत आणि बाकी सहजासहजी न मिळणाऱ्या खूप काही यंत्र इथं उपस्थित आहेत. सर्व मुलांनी त्यांचा लाभ घ्यावा आणि ते नक्कीच त्यांच्या येणाऱ्या भविष्यात त्यांना उपयोगी पडतील. आधुनिक तंत्रज्ञान जे काही आत्ता इस्रो असेल किंवा बाकीचे स्पेस एजन्सीज असतील जे आत्ता यूज करतायत ते सगळे तंत्रज्ञान इथं इंट्रोड्यूस करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या सगळ्या तंत्रज्ञानाचा येणारी मुलं आणि नवीन येणारे स्टुडंट नक्कीच फायदा घेतील आणि त्यांची शास्त्रज्ञाच्या दिशेने होणारी वाटचाल नक्कीच सुखकर होईल अशी अपेक्षा वाटते.